मन माझे घर झाले त्याचे, मोर स्वप्नांचा दारी नाचे, शब्द त्याचे ग अमृताचे, स्पर्श त्याचे चांदण्याचे, त्याच्या श्वासाचे त्याच्या डोळ्याचे गुज सांगते माझं कुंकू. हा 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 कुंकू. हा हा. रोज पूजिते रोज जपिते लाख मोलाचं माझं कुंकू.
चला दिवा लावूया ख्यातीचा, दिवा सनातनचा, दिवा राष्ट्रभक्तीचा. आता आपल्या शाळेत उपस्थित
हा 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 कुंकू.
SMC कमिटीचे अध्यक्ष या ताईंचं स्वागत
मन माझे घर झाले त्याचे, मोर स्वप्नांचा दारी नाचे, शब्द त्याचे अमृताचे, स्पर्श त्याचे चांदण्याचे, त्याच्या श्वासाचे त्याच्या डोळ्याचे गुज सांगते माझं कुंकू.
यालाच तर आहे हळदी कुंकू कार्यक्रम. अत्यंत दुराहा प्रत्येक क्षणी दिला. चला आपण सगळ्यांनी बांधायचा कार्यक्रम.
हा हा हा.
हॅलो, वरच्या मजल्यावर गर्दीशिवाय विद्यार्थी वर्गाच्या बाहेर फिरतायत.
તમે હવે
તમારા મિસ્ટરનું નામ લઈ લેજો.
ના, એમનું નામ લેવાનું.
ચારોળીમાં.
ચારોળીમાં, ચારોળીમાં.
એટલે નામ બોલવાનું.
કોયડો કહીએ ને આપણે કોયડો, એના સ્વરૂપમાં તમને ફાવતું હોય તો, નહીં તો પછી નામ
નહીં, તો નામ લઈ લો કઈ.
રાજ્યના રાજા એવા.
સરસ સરસ.
आली उमलून माझ्या गाली, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा, घाली साग तुला मन घाली, तू नजरे
लाल साडी, लाल झंपर, निळ्या ठेपे फासरी, लक्ष्मीकांत रावांचं नाव घेते, तुमचा सगळ्यांचा मान राखतो.
प्रेमाचे
कारण शेखररावांचं नाव घेते, हळदी कुंकवाचं कारण.
त्या दिवशी सुरेशरावांचे नाव घेण्यासाठी बायका खेळाडू.
मंगळसूत्राच्या माळमध्ये शोभतात काळे मणी, सुनील राव माझे आहेत कुंकुवाचे.
तू सांग कसा इजणार जी, तू सांग कसा इजणार उरीचा धग धगता वनवा.
लग्न जोडले, सुरेशरावांसाठी आई वडील सोडले.
उमलून माझ्या प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा.
मंगलाबाई थांबा, एक ग्रुप फोटो घ्यायचा, त्यांनी बोलवलंय. हा बोल, चालू आहे ना.
किती वसंत मनात उमलून आली आणि ते दरवळत, कधी तुझ्याच सुरात हरवून गेली काहीच
आवाज नाही येतोय. पतिव्रतेचा
धर्म
नम्रतेने वागते. गोपाळरावांचे नाव घेऊन तुमचा सर्वांचा आशीर्वाद मागते.
दाटते प्रीत ह्या गुंतल्या लोचनी, ही साद तुझ्या हृदयाची, हलगीच उरी प्रणयाची, हुरहुर मनी मिलनाची, मनी मिलनाची दे सखे कौल आता उजवा.
झाली ऋणझुण ही भवताली, लाज अनावर झाली रे, सुखाला साज नवा चढला. झाली ऋणझुण ही भवताली, लाज अनावर झाली रे, सुखाला साज नवा चढला. आली उमलून माझ्या गाली, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा. घाली साद तुला मन घाली, तू नजरे भवताली रे, सुचवना तूच उपाय आता.
तू नार सखे सुकुमार.
म्हणजे ओळख करून दे.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, यशवंतरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
आहे ताजे, अमितचं नाव घेते सौभाग्य माझे. हळद लावावी किंचित, आशिषरावांचं नाव घेण्यात माझं आहे हे संचित.
एक समयी पाच ज्योती, महेशराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा वा.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते रामेश्वर रावांचं नाव घेते, तुमचा मान राखो.
वा वा वा.
दोन मंगळसूत्रांच्या वाट्यात दोन घराण्यांची खून. मधुकररावांचं नाव घेते, वांजरखेडकरांची सून.
छान.
मोठ्याने करावा मान सन्मान आणि सतीश रावांच्या नावाने घेते सौभाग्याचं वाण.
बाल्कनीत आहे तुळस, तुळशीला घालते पाणी. बाल्कनीत आहे तुळस, तुळशीला घालते पाणी. आता जरी असले मी अनिशची मम्मा, तरी अजूनही आहे मी संकेतची राणी.
तिळाने वाढतो स्नेह, गुळाने वाढते गोडी. तिळाने वाढतो स्नेह, गुळाने वाढतो गोडी. दीपकरावांची माझी अखंड राहो अशी जोडी.
आज आहे आई आणि पहिली संक्रांत. आपण संक्रांतीला देणार आहे पान. स्वराजचं नाव घ्यायला मला नाही लागत मान.
दिवा लावला तुळशीपाशी, किशोर कुमारांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
किरणरावांच्या प्रेमाने मन झाले.
प्रीत नवी मखमाली रे बहरला. मधुमास नवा. किती वसंत मनात उमलून आले आणि दरवळले. कधी तुझ्याच सुरात हरवून गेले, काहीच न कळले. वाजती पैंजणे ही मुक्या स्पंदनी.
दाटते प्रीत ह्या गुंतल्या लोचनी, ही साद तुझ्या हृदयाची, हलगीच उडी प्रणयाची, हुरहुर मनी मिलनाची. मनी मिलनाची दे सखे कौल आता उजवा.
झाली ऋणझुण ही भवताली, लाज अनावर झाली रे, सुखाला साज नवा चढला.
अरे.